आपण सर्वजण रोज मुंबई लोकलने प्रवास करतो. मुंबईतील प्रवाशांसाठी लोकल ट्रेन ही अक्षरशः जीवनरेखा आहे. मात्र एखाद्या दिवशी बाहेरगावी जायचं ठरलं आणि त्या घाई गडबडीमध्ये तिकिटासाठी रांगेत उभं राहावं लागलं तर प्रवाशाचा संपूर्ण प्रवास हा त्रासदायक होतो. हीच अडचण लक्षात घेऊन I R C T सीने प्रवाशांसाठी एक सोयीस्कर ॲप सुरू केलं आहे. त्या ॲपचं नाव आहे यू टी एस ॲप. या ॲपच्या मदतीने तुम्ही सहज आणि झटपट तिकीट बुक करू शकता. यामुळे वेळही वाचतो आणि एजंटच्या अधिकारावरही आळा बसतो. रेल्वे प्रशासनाने प्रवाशाच्या सोयीसाठी आणखी काही महत्त्वाचे बदल केले आहेत. ए सी क्लाससाठी सकाळी दहा ते साडेदहा आणि स्लीपर क्लाससाठी सकाळी अकरा ते साडे अकरा या वेळेत एजंट तिकीट बुक करू शकणार नाही. ही वेळ फक्त सर्वसामान्य प्रवाशांसाठी राखीव ठेवण्यात आली आहे. त्यामुळे तुम्हालाही कन्फर्म तिकीट मिळण्याची शक्यता आहे. तात्काळ तिकीट बुकिंगसाठी आता ओ टी पी व्हेरिफिकेशन अनिवार्य करण्यात आले आहे. म्हणजे तुमचं आधार card I R C T C प्रोफाईलशी link असणं गरजेचं आहे. तिकीट बुक करताना मोबाईलवर आलेल्या ओ टी पीद्वारे ओळख पटवावी लागेल. हे सर्व नियम भारताभरातील सर्व रेल्वे झोनमध्ये लागू करण्यात आले आहेत.